नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडरशी संबंधित प्रश्न सोडवणार आहोत. एखादा कॅलेंडर किती वर्षांनी पुनरावृत्त होतो किंवा रिपीट होतो हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच एखादा वर्ष हा पुन्हा जसं तसा सारखा किती वर्षांनी असेल किंवा किती वर्षांनी आपल्याला मिळू शकतो. म्हणजे आता सध्या दोन हजार पंचवीस आहे, मग दोन हजार पंचवीस सारखाच कॅलेंडर आपल्याला परत कधी मिळू शकतो किंवा कधी पाहायला मिळेल हे आपल्याला सोड पाहायचं आहे किंवा शोधून काढायचं आहे. तर त्यासाठी करायचं काय, तर त्यासाठी आपण जो काही वर्ष दिलेला आहे त्या वर्षाच्या शेवटच्या दोन अंकांना, म्हणजे उदाहरणार्थ दोन हजार पंचवीस, मग दोन हजार पंचवीसच्या शेवटचे अंक आहे पंचवीस, मग पंचवीसला आपण चारने भाग लावायचं आणि जो काही भागाकार आल्यानंतर जी बाकी उरते त्या बाकीप्रमाणे आपल्याला जो वर्ष रिपीट होणार आहे ते आपल्याला मिळणार आहे. समजा बाकी एक मिळाली तर वर्ष सहा वर्षांनी रिपीट होणार, जर बाकी दोन मिळाली तर अकरा वर्षांनी रिपीट होणार, जर बाकी तीन मिळाली तरी अकरा वर्षांनी रिपीट होणार आणि जर बाकी शून्य मिळत असेल तर एखादं वर्ष अठ्ठावीस वर्षांनी रिपीट होईल. उदाहरणार्थ आपण एक उदाहरण घेऊया. आपलं आता सध्याचं दोन हजार पंचवीस हे वर्ष आहे, मग ह्यामध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये फक्त पंचवीसलाच भाग लावायचा. पंचवीसला भाग लावला की आपल्याला उत्तर भागाकाराने आपल्याला उत्तर किती मिळतं, चारने भाग लावायचा, सॉरी चारने भाग लावायचा, साई चौक चोवीस, म्हणजे आपल्याला एक रिमाइंडर मिळतं. एक रिमाइंडर मिळतं म्हणजेच आपण सहा वर्षांनी आपण सेम कॅलेंडर पाहणार आहोत. म्हणजेच दोन हजार पंचवीस प्लस सहा म्हणजेच दोन हजार एकतीसमध्ये आपल्याला आपल्याला दोन हजार पंचवीस सारखाच कॅलेंडर पाहायला मिळेल. ओके, समजा आणखीन एक उदाहरण बघूया. दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीसमध्ये शेवटचे अंक आहे चोवीस, त्याला चारने भाग लावायचं, मग साई चौक चोवीस म्हणजे रिमाइंडर मिळतं शून्य, रिमाइंडर शून्य मिळतं म्हणजे अठ्ठावीस वर्षांनी आपल्याला रिपीट मिळणार, म्हणजेच दोन हजार चोवीस प्लस अठ्ठावीस म्हणजेच आपल्याला उत्तर मिळतं आठ ने चार बारा, दोन दोन चार ने पाच, म्हणजे दोन हजार बावन्नमध्ये हाच कॅलेंडर रिपीट होईल. अशा प्रकारे आपण एखादा वर्ष, एखादा पूर्ण कॅलेंडर जसं तसं रिपीट कस कसं किती वर्षांनी होईल हे आपण काढू शकतो. धन्यवाद.